नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
आला रे आला आज शुभ दिवस आला, बोलू नको तू काही माझ्या बापाला. हे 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 आहा. आला रे आला आज शुभ दिवस आला, बोलू नको तू काही माझ्या बापाला. बाप आहे माझा पुरा अनाडी, एक नंबरचा चिक्कू मारवाडी. हे हे माझ्या हे माझ्या हे माझ्या बापाला हे ऐकून झटका बसणार, झटका बसणार, झटका बसणार. हे पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार.
सनई आणि चौघडा तालात वाजतो, हो सनई आणि चौघडा तालात वाजतो, मेहंदीचा रंग माझा लाल चुटुक दिसतो. सनई आणि चौघडा तालात वाजतो, मेहंदीचा रंग माझा लाल चुटुक दिसतो. कुंकू आणि कंगन अमर तू राहू दे, कुंकू आणि कंगन माते अमर तू राहू दे.
ओ राणी, ओ राणी, ओ तुझ्या हृदयाचा स्वामी मी होणार, मी होणार, मी होणार. हे पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. चंद्रमुखी गोरी गोरी पोरगी मिळाली, हनीमूनची तारीख आता जवळच आली. चंद्रमुखी गोरी गोरी पोरगी मिळाली, हनीमूनची तारीख आता जवळच आली. लग्नाच्या खुशीत करू बाल्यांचा डान्स, ओ लग्नाच्या खुशीत करू बाल्यांचा डान्स. ओ भिकाजी करोडपती नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार.
सोड.
पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. ओ माझी, ओ माझी, ओ माझी मीरा हे ऐकून खुश होणार, खुश होणार, खुश होणार. ए पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. ओ माझी मीरा हे ऐकून खुश होणार, खुश होणार, खुश होणार. ए पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार.
पैसा आला की मी लग्न करणार, हे पैसा आला की मी लग्न कर. अरे ना, नानू तुम्ही
नानू कोण? हा मी. बाळ विवेक, अरे किती काम करशील, किती काम करशील, कधीपासून बसलेस बाबा कामाला?
ओ काय? Right from morning,
म्हणजे काय?
सकाळपासून.
हा, राईट फ्रॉम मॉर्निंग. अरे पण एकदाही उठला नाहीस
नाही, एकदा उठलो होतो.
डिस्को करायला?
ही काय डिस्कोची वेळ आहे का?
अरे पण तू आत्ता म्हणालास ना की
हो हो, उठलो होतो पण ते पाणी प्यायला.
पाणी प्यायला.
हा,
अरे पण मग मला काय ते काय स्वप्न पडलं की काय?
स्वप्न पडलं कसलं?
आपण सगळे डिस्को करत होतो, ताल वाजत होता, वाद्य वाजत होती, मृदुंग वाजत होता, वातावरण कसं सगळी सगळं संगीतमय होऊन गेलं.
हे छे छे छे, तुम्हाला आतली ते डिस्कोची वगैरे स्वप्न कशी पडतील?
काय असं काय मग?
तुम्हाला फक्त हिरव्या नोटांची स्वप्न पडतात ना.
अच्छा, पण मग काय रे, मला ते सत्य होतं, भास होता, आभास होता, स्वप्न होतं?
हा, मी काम करू का?
हो
हा
ते हो.
हा, केवढं काम शिल्लक आहे अजून. गंडवला म्हाताऱ्याला.
बाब्या, ओठापर्यंत आलेला सुखाचा प्याला आज हिरावला गेला. माझ्या मूर्खपणामुळे आपण ही संधी गमावली बाबू.
ठीक आहे, असं निराश होऊ नकोस.
अशी संधी पुन्हा मिळणं शक्य नाही बाबू.
मिळेल मिळेल. आयडिया आयडिया, अशी संधी येईल आज रात्रीच.
काय झालं? काय? कशी?
सगळे झोपल्यावर गुपचूप तिजोरी फोडू आणि माल पोत्यात भरू.
Very good idea बाब्या.
हम्म हम्म शी.
आज तू रात्री माझ्याबरोबर झोप, माझ्या बेडरूम मध्ये. मी बेडवर, तू बेडच्या खाली.
हम्म आयडिया कोणाची?
तुझी.
मग मी बेडवर, तू बेडच्या खाली.
चालेल.
हम्म
रात्री दोन वाजताचा गजर लावतो.
म्हणजे घड्याळ माझ्या कानाशी.
नॅचरली.
ओके.
Come on come on.
काय आहे बोरिया बिस्तारा? कुठं बाहेरगावी निघालात का काय?
बाहेरगावी नाही, वर देवघरात जाऊन झोपणार आहे मी.
हा हा, काहीतरी जंतर मंतर करायचा विचार दिसतोय.
तसं काय नाही, मला खात्री करून घ्यायची. मला पडलं होतं ते स्वप्न होतं की नाही ते.
अरे बंद कर.
बंद झाला एकदाचा.
ह्या आवाजाने अख्खा बंगला जागा झाला असेल.
अरे बंगल्याचं मरू दे रे, माझा बाप अजूनही घोरत असेल ते बघ. तुला माहित नाही, माझा बाप म्हणजे कुंभकर्ण आहे, कुंभकर्ण.
हा. हम्म.
एकदा तो झोपला ना की त्याच्या समोर ढोल वाजवा, नगारे वाजवा, त्याच्या अंगावर ना हत्ती न्या, बाप उठायचं नाव घेत नाही. ए बाब्या, ए वाचला काय?
हा. हम्म.
उठ.
नाही नाही अभि, अरे खरं तर मला माझं मन खातंय रे.
हा नाही का नाही? हा काय खाते
नाही काय, माझं मन मला खातंय.
का?
आपण देवाच्याच खोलीत जाऊन देवाच्याच समोर चोरी करायची, नाही, हे योग्य नाही आहे.
हं. अरे काय योग्य नाही बाब्या. अरे ती संपत्ती, पापाची संपत्ती आपण देवाच्या खोलीतनं काढली ना, तुला सांगतो देव आपले आभार मानेल.
हा. हम्म?
उठ उठ. चल.
हे Bhikaji Rao Crorepati.